वाशी चॅप्टरच्या मेंबरला 5 करोडची मी डन डील दिली. ही डन डील कशी झाली माहिती आहे का तुम्हाला? मी फर्स्ट प्रेफरन्स नाशिकच्या आपलं सॅटर्डे क्लबचा कोणी मेंबर आहे का, ते मला जे जे मेंबर्स माहिती आहे मी त्यांना पहिल्यांदा डॉक्युमेंटेशनची लिस्ट पाठवली. रात्री 11:30 वाजता एकाने मला इमिजिएट फोन केला, म्हणजे सर हे माझ्याकडे काहीच नाही आहे. म्हटलं तू झोपून घे मग. दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी रात्री संगमनेरच्या एका मेंबरला मी ती लिस्ट पाठवली आणि त्याला सांगितलं की प्लीज कॉल मी. सकाळ झाली तरी त्याचा कॉल आला नाही, दुपार झाला तरी कॉल आला नाही. मी दुपारी कॉल केला की बाबा रे तुला जे पाठवलं ते आहे का तुझ्याकडं? नाही. ठीक आहे, छान म्हटलं. आता मला माहीत होतं की वाशी चॅप्टरमध्ये असा असा मेंबर आहे, त्याचा टर्नओव्हर किती आहे, तो व्यक्ती किती आहे. तुम्हाला जर सांगायचं ठरलं ना की ज्याला ही 5 करोडची डन डील मिळाली ना तो 10वी फेल व्यक्ती, आणि त्यांना आहे ना इंग्लिशमध्ये ना 2 मार्क पडले ते, आणि त्यांना बोलवण्यात आलं की तुला हे 2 सुद्धा कसे पडले, इतके 2 कसे पडले, एवढे तुला पडूच शकत नाही म्हणे. आणि अशी व्यक्ती की ज्याला मी फोन केला, त्याला लिस्ट पाठवली व्हॉट्सअपला की म्हटलं आम्ही त्यांना तात्या म्हणतो, की म्हटलं तात्या तुमच्याकडे मी आता काही व्हॉट्सअप केलंय, असे काही डॉक्युमेंटेशन आहेत का? ते बोलले आहे ना, मी पाठवतो ना. पुढच्या 10 मिनिटात त्यांनी मला डॉक्युमेंटेशन पाठवले. त्याच मिनिटाला मी ठरवलं की ह्या व्यक्तीला ही डन डील करून द्यायची. त्याच्यानंतरचे पुढचे 15-20 दिवस त्यांना ज्या पद्धतीचा हा बिझनेस मिळाला आहे, हा रिकरिंग बिझनेस आहे. ही पहिली डील 5 करोडची 2 वर्षाचा हा कॉन्ट्रॅक्ट साईन आहे आणि हा कंटिन्यू रिकरिंग आहे, दर 2-2 वर्षाला रिन्युअल होणार आहे.